गरुड बागेतील चोरीचा उलगडा, आरोपी ताब्यात, दागिने हस्तगत. याबाबत वृत्त असे की शहरातील दाट वस्तीत असलेल्या गरुड बागेत तब्बल सात लाख चाळीस हजार रुपयाचे सोन्याचे दागिने चोरीस गेले होते. याबाबत शहर पोलिसात तक्रारही करण्यात आली होती. पोलिसांनी तातडीने या गुन्ह्याची उकल केली असून यातील संशयितास ताब्यात घेतले आहे. शिवाय त्याने चोरलेले दागिनेही हस्तगत केले आहे. एका अल्पवयीन मुलाच्या माध्यमातून ही चोरी आल्याचेही उघडकीस आले आहे. गरुड बागेत उदय सिसोदे यांच्या घरातून तब्बल सात लाख चाळीस हजार रुपये किमतीचे पंधरा तोळे वजनाचे सोन्याचे दागिने चोरीस गेले होते. या प्रकरणी चंद्रजीत सिसोदे यांनी फिर्याद नोंदवून भादवी कलम तीनशे ऐंशी कलमान्वये गुन्हा दाखल झाला होता. तर जिल्हा पोलीस अधीक्षक चिन्मय पंडित, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर प्रशांत बच्छाव, शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक नितीन देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक नाना आखाडे यांना तपास सोपविला होता. शिवाय शोध पथकालाही आरोपी शोधण्याचे निर्देश देण्यात आले होते. शहर पोलीस ठाण्याचे नितीन देशमुख यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे गरुड बागेतील चोरी त्याच परिसरात राहणाऱ्या एका अल्पवयीन मुलाच्या मदतीने करण्यात आली असल्याचे समजल्याने त्यांनी तपास अधिकारी असई आखाडेंसह शोध पथकातील असई बैरागी, पोलीस नाईक मुख्तार मंसुरी, योगेश चव्हाण, पोलीस कॉन्स्टेबल पंकज खैरमोडे, राहुल गिरी, कमलेश सूर्यवंशी, अविनाश कराड यांच्या मदतीने सदर मुलाला व त्याच्या पालकांना विश्वासात घेत चौकशी केली असता हा गुन्हा त्याने देवपुरातील रमाबाई आंबेडकर नगरात राहणाऱ्या गणेश अनिल मरसाडे याच्या सांगण्यावरून केले असल्याचे व चोरीचा माल त्याच्याकडे दिला असल्याची कबुली दिली. शोध पथकाने तात्काळ गणेश अनिल मरसाडे याला ताब्यात घेऊन अधिक चौकशी करता त्याने केवळ गुन्ह्याची कबुलीच दिली नाही तर चोरलेले दागिनेही काढून दिले. त्यामुळे चोरीस गेलेले सात लाख चाळीस हजार रुपयाचे दागिने पोलिसांच्या हाती लागले असून गणेश मरसाडेला अटक करीत विधी संघर्ष बालकाचे समुपदेशन व पुनर्वसन शहर पोलीस करीत आहेत.
चंद्रकांत चंद्रजीत सिसोदिया यांच्या घरी सात लाख चाळीस हजाराचे वेगवेगळ्या प्रकारचे दागिने चोरीस गेले होते. त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून शहर पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आला आणि शहर पोलीस स्टेशनच्या शोध पथकातील कर्मचाऱ्यांनी गोपनीयरित्या माहिती काढून संशयित विधी संघर्ष बालक ताब्यात पालकांच्या मदतीने ताब्यात घेऊन त्यास विचारपूस करून सदर गुन्ह्यात गणेश नरसाळे मरसाळे हा मुख्य आरोपी असं आहे असं लक्षात आलं. आणि त्यावरून त्यांना विचारपूस केली असता त्यांनी पूर्णच्या पूर्ण सात लाख चाळीस हजाराचे वेगवेगळे दागिने काढून दिले. सदरबाबत शहर पोलीस स्टेशनच्या शोधपथकातील कर्मचाऱ्यांनी चांगली कामगिरी केलेली आहे. इच्छा होते,
नाही, म्हणजे हा शाळकरी मुलगा आहे ना ते विचार.
ती आवड होती आणि जो गणेश मरसाळे जो आहे याच्याकडे कुत्रा होता, त्यावरून त्यांची ओळख झाली.
हा.
साहेब, घरफोडींचे प्रमाण.
चोरलं कोणी नेमकं?
गेल्या महिन्यात चार पाच घटना घडलेल्या होत्या, त्यातल्या दोन दोन घरफोड्या निष्पन्न केलेल्या आहेत आणि तीन चार घरफोड्या ज्या होत्या त्या अजून निष्पन्न नाही आहेत.